नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर हा व्हिडिओ खास करून मी गुजरातून मागवलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला बन्नी, म्हैसाणा, मुरा जातीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही गुजरातून म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. तालुका घानेरा, जिल्हा बनासकांठा, गुजरात. त्यांच्याकडं मित्रांनो 12 ते 16 लिटर दूध देणाऱ्या म्हशी असतात, एका टायमाला 6 ते 8 लिटर. त्यांच्याकडं राहायची खायची सर्व सुविधा आहे मित्रांनो, व्यवस्था आहे तिथं आणि ट्रान्सपोर्टची सुद्धा व्यवस्था आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर आपण नंबर वगैरे व्हिडिओमध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला व्यापार करायचा असेल त्यासाठी बी तुम्ही तिथं जाऊ शकता किंवा शेतकरी असाल तर तरी तुम्ही तिथं जाऊ शकता मित्रांनो. तर आपण नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये दशरथभाईचा. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर एक वेळेस तुम्ही जरूर संपर्क करा त्यांच्याशी. म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता. दोघं टायमाला 16 लिटर, 15 लिटर, 12 लिटर, 14 लिटर अशा टायमा दूध देणाऱ्या म्हशी असतात त्यांच्याकडं. म्हशींची क्वालिटी वगैरे बघू शकता. 75,000पासून तर 1,10,000पर्यंत किमतीचे आहेत.